काकाला सबस्क्राईब करा गाईज.
सगळ्यांनी त्यांना मदत करा, Camera तिथे ठेवा उभा.
काकाला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो नमस्कार, जय भीम सगळ्यांना, मानाचा जय भीम.
तर काय हे बघा छोटे पोरं.
ह्याच्यावर हलका हलका फक्त एक हात तो गोल्डन फिरवायचा.
इकडे आमचा कलर तया तयार झालेला आहे. आता जे तिकडे कॉलम दिसत आहेत कमानीचे, ह्या कॉलमला आम्हाला कलर द्यायचा आहे. आणि आता सध्या मी आणि रुपेश आलो आहे. इकडे रुपेश उभा आहे आणि संकेत येणार आहे आता. त्यानंतर आम्ही कलरचं काम करायला घेऊ. पण आता सध्या मी कलर मिक्स केला आहे, व्यवस्थित झाला आहे कलर. आणि याच्यामध्ये आमचे तीन ते चार दिवस असेच वेस्ट गेले, त्याच्यामुळे म्हटलं की आज पूर्ण काम झालं पाहिजे फायनल. तर आता कलर पण करून झाला आहे, आता फक्त कलर द्यायचा आहे. आणि कालचा दिवस असा वेस्ट गेला कारण की तो कलरवाल्याने आम्हाला जे सांगितलं होतं की दोन कलर मिक्स करा आणि कलर होतोय का नाही बघा, पण तो कलर काही झाला नाही कारण की पूर्ण कलर तो वेस्ट गेला. आणि आज पूर्ण टोटल पूर्ण कलर नवीन आणलेला आहे. हे जे कॉलम आहे तो तो आहे ना, अरे ब्रश त्या बाबाकडून एखादा ब्रश.
हे दे त्याला ते
काय शायनिंग. अरे हा हा का थोडं डार्क करायचं ना आणखीन हा.
होय बोलला, अजून कसा नाही बोलला काय.
अरे हा
आणलंय सगळं, केलंय सगळं केलंय, सोय आहे टेन्शन.
म्हणजे काय मला सांगतो थोडं,
हा आधी द्यायचा आपल्याला वरती, याच्यावर गोल्डन द्यायचा, गोल्डन आहे दुसरा अजून.
तू सांग, तू सांग, तुझं मत काय, तू सांग चल.
म्हणजे मला समजलं नाही.
समजेल समजेल इथं बस आधी.
हा एक पंधराशेचा डब्बा आहे.
तू आर सी बी हरल्यावर झाला वाटतं.
नाही हो, तिथं लय मगज मारी होतं काम.
नाही तो तिथं पताका लावत होता, झेंडे लावत होता.
आता पण झेंडे लावून नाही झालं, काहीच नाही झालं.
झेंडे ना लावले.
नाही अरे काहीच नाही झालं, पोरं कोणी ऍक्टिव्ह नाही तिथं, सगळं बंद करून आलो मी.
चल मी येऊ.
बी मी बोल
इकडे कलर द्यायला सुरुवात झालेली आहे आणि रतन साहेब आलेत आमच्याकडे कलर देण्यासाठी स्पेशल. बरोबर ना रतन? ओ रतन, अरे बोल की बाबा.
एवढा कोपरा उडवा लागला.
कापा ना मग, कापा लागली.
कैची कुठं आहे काय?
ए रुपया त्यांना कट्टर नाही तर कैशी दे ना.
कैची द्या.
तुझा स्पीकर कुठे आहे?
हलका नुसतं कोपरा उडवायचा.
संकेत बरोबर दिमाग लावला पण
हा बरोबर लावला. हा
तो सगळे हेच देत होता. एवढं कुठं मारायचं बेंच बाराशे रुपयाला एक डब्बा.
त्याच्यामध्ये कॅट मध्ये त्याला गोल्डन कलर बघायला गेलो कितीतरी गोल्डन, त्याच्यामध्ये कळतच नव्हतं नक्की कुठला घ्यायचा.
हा नंबर तुला आणलेला कलर एकदा नाही माहिती.
अरे माझ्या लक्षात नाही राहत यार आता काय काय तुला सांगू, म्हातारा नाही रे, धावपळमुळे यार वाट लागली सगळं.
म्हातारा झालो मी आता.
चल मार आता पटपट घे.
भंडारे
या ना इथं या बॉक्सला घ्या, कशाला मग एवढा रंगवता?
नाही याला, अरे नाही नाही चांगला मार नाही यार याला.
ठेवा.
आहे कलर आपल्याकडे आता.
हे असं काय हो?
तो मिक्स करायला लागेल. द्या मी मिक्स करून बघ.
तू गोल्डन घे ना मारायला.
त्याला पट्टीने हलवा ना खाली. तो मिक्स केला मी तेव्हा तसंच आलाय. त्याला पूर्ण हे करायला लागेल.
पट्टी हलवू.
हम्म.
कंजूसपणा करू करतो आपल्याकडे.
आता जेवढा गॅप सोडला
रात्रीचे दोन वाजलेत आणि इकडे कलर द्यायचं काम आमचं कंप्लीट झालेलं आहे आणि फक्त आता गोल्डन कलर द्यायचा बाकी आहे. तिकडे संकेत कलर देतोय आपण. एवढं की कलरचा डबा आमच्याकडे एकच आहे. आता रात्रीची सगळी दुकानं बंद असेल.
संकेत नाही म्हणत होता आता पॅकअप करूया, त्याला झोप आलेली, पण तो चुकून भेटला.
हां, संकेतला झोप आलेली, पण म्हटलं नाही आता काम घेतलंच आहे हातामध्ये तर कंप्लीट करूया. तर ऑलमोस्ट आता काम आमचं झाल्यासारखंच आहे. मित्रांनो, आज आहे आमचा तिसरा दिवस जेव्हापासून आम्ही कमाईचं काम हाती घेतलंय.
एक एक काडी त्यातनं काढून लावणार परत.
वाय वाईब्स काहीतरी vibes two one zero four
सोडलाय ना.
zero four.
मित्रांनो, आजचा आपला हा चौथा दिवस आहे. जेव्हापासून कमानीचं काम करायला सुरुवात घेतली तेव्हापासून कमान ऑलमोस्ट रेडी झाली आहे. आणि इकडे आज सुमित भाई आलेत थोडंफार आम्हाला हातभार लावायला. आज त्यांचं आगमन झालं आहे. आणि इकडे आमचे बाबा टेलर हे पण आलेत आज.
संकेत
आणि कांबळे साहेब तर करतात पहिल्या दिवसापासून. आणि ऑलमोस्ट आमची कमान ही रेडी झाली आहे. आणि उद्या आम्ही बिल्डिंगच्या समोर नेऊन हिला सेटअप करणार आहोत. आणि थोडीफार कामं बाकी आहेत, ती कामं पण आम्ही आजच्या आणि उद्याच्या दिवसाला संपवून टाकू.
चला, आज तयार झालेला आहे.
हा पुट्टा आम्हाला खाली उतरवायचा आहे.
नाही नाही सगळ्यालाच घ्या मध्ये.
सगळ्यात हा पुट्ट्याला बांधून झालेला आहे. पुट्टा नाही, सॉरी, हा दीक्षाभूमीचा आम्ही स्तूप बनवलेला आहे.
किती येतील बघा. ह्याला घ्या, बघा ह्याला घ्या.
आता हा स्तूप आम्हाला खाली सोडायचा आहे.
हा मेन आहे. हा हे आहे ना, हे व्ही व्ही बनले बघा.
बघा तुम्ही आम्ही कसा खाली सोडतोय.
ह्याला घ्या, ह्या क्लासला घ्या.
एकशे एक कारागीर मागितले आम्ही. सुमित भाई, तिकडे रुपेश भाई, तिकडे कोण आहे हा
बघ रुपेश, थोडं
व्ह्यू आलेला.
रतन मामा, रतन मामा, इकडे संकेत भाई आणि इकडे चिल्लर पार्टी.
उचला. त्याला बांधूया ना. रुपेश, सांग थोडं दिमाग दे ना.
पकड, चल चल.
चला चला, खाली सोडायचं आहे, खाली दोन जण जावा.
अजून एक दोन जण पाहिजे होतं रे.
येतील नाही रे, काम आहे. बोलो ना पप्पाला लवकर, पप्पाला बोलो,
कांबळे परिवार लगेच.
पायकेला पण बोलो,
सगळे.
हा
पायकेला पण बोलो.
सबस्क्राईब सबस्क्राईब.
पाय केला पण बोल.
हा बोला ना साहेब. हा बोल, पुट्टा सोडायचा खाली, जरा या मदत लागणार आहे. काय करायचं माहितीये, इथून तुम्ही सोडलं ना, बाईकच्या आधीच वरती ठेवा जरा, आणि जे खाली असतील ते स्लो स्लो करून ते बाईकच्या
दोघं जण खाली.
बांधा साहेब.
साईडून घेतील, कळलं? आपण दोघं जाऊ खाली. एक दोन तीन चार, चार जण सोडतील इथून.
नाही, मी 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 वरी राहतो.
अहो तुम्ही सगळे वरती राहा, आम्ही दोघं खाली जातो.
नाही, रुपेशला पण घेऊन जा.
आम्ही वरी राहतो.
हा रुपेशला इथे ठेव, काय झालं तर लगेच तो सांभाळून घेईल ना.
रुपेशला घेऊन जा खाली. नाही नाही, रुपेश सांगते खालून.
काय सांगतोय?
काय झालं तर आम्हाला नाही दिसत, तुम्हाला दिसतो खालून.
अरे नसली बाथरूम झाली तर करून ये, पण बोल काहीतरी.
अरे हा चल चल
चल
जा रुपेश, खाली जा.
चल रे चल.
त्याला एक नाईन्टी मारली.
काकाला सबस्क्राईब करा गाईज.
चल खाली. ए सगळ्यांनी त्यांना मदत करा, Camera तिथे ठेवा उभा.
काकाला सबस्क्राईब करा.
चला
हे बरोबर आहे ना सेंटर?
सगळे येणार आहेत Video मध्ये, एडिट करायचं परत. आता मदत करा.
ए बांधून घे.
एकदा ते बोल लाईक
ए अरे मामाला दाखव रे, मामा कसा बांधतो दाखव.
मामाकडे फिरव, बड्डे थोड्या वेळाने.
काय झालं नंतर बोललो का हाच बांधला हाच
ए भाई
चल काम झालं की तुला अंबिकाला घेऊन जातो.
सोडला. नाही नाही,
पैसे रेडी ठेव.
बाय बाय.
कसं बांधलं रे तू?
ह्याला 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 फक्त
बड्डे तुझा आहे.
बांधा ना असा उगा गाड घालायचा आपल्याला.
काय मस्ती नको करू, कळाय कडा.
मला वाटलं हे जसं आहे ना सेम तसंच खाली.
आता कसं जाणार नाही ना आपल्याकडून.
इकडे भिंतीला चिपकावून ना सोडायला लागेल.
नाही नाही, राहू द्या राहू द्या, ते बरोबर आहे, राहू द्या.
ते बरोबर आहे, ते राहू दे सपोर्ट.
ते ते बरोबर आहे, ते आपल्याला बीज सपोर्ट भेटलो हो आपल्याला.
हा थांब थांब थांबत रे मला, थांब. याचा अजून एक कोंडा आहे ना?
हा कोंडा नाही, एकच एकच कोंडा एक हे
एकच आहे?
बारा वाजता
का राहू
अरे
ओरडूया जवळजवळ खाली हॅपी
द्या.
दोन होते रे.
बर्थडे करून त्याचं.
नाही हे असं आता अनामात जातो खाली, राहू द्या.
थांब थांब दोन मिनिट थांब, दोन मिनिट नको खायचं.
एकच आहे.
फक्त यानेच सोडा,
चार पट्ट्या ते आहेत बघा, त्याच्यात मेन मेन बघा.
अरे पण उचलायला लागेल ना भाई, डिश टीव्ही येत ना आपल्या इकडे.
चालेल का? हा
हालेलुया. त्यांची यात्रा आहे का? ए थांब थांब ए थांब,
थांबा थांबा गाईज.
चला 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 चला.
हा, असंच का?
चला उचला.
हे इकडे तिकडे कुठे बघा चाललं, इकडे संकेत. हे उचल, ते वरती उचला लागेल आपल्याला.
वायर पण आहे खाली.
अरे काय हे- ही कसली दहीहंडीची रस्सी आणली?
हा? हा, दहीहंडीची रशी. सोड सोड.
सुरुवात केली आहे, खाली सोडतोय आता आम्ही.
नवीन लावून घे.
जरा आमचा तो स्तूप आहे ना वाकलाय, कारण की रस्सीचं वजन खूप आहे.
आज चल ना खाली, सोडा तुम्ही सगळ्यांनी.
अरे हे डिश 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 तुटते ना.
ब्लॉग मध्ये या, सबस्क्राईब.
जय भीम साहेब, जय भीम साहेब, जय भीम, जय भीम साहेब.
हे अरे खाली कर ना, तिच्या वजनाने होते. खाली कर, खाली कर.
हा पर्पल पेन काय आपण ब्लॅक ब्लॅक आपण दिसत नाही.
मित्रांनो, इथून काही जमत नाही खाली सोडायला. हे डिश आलेत मध्ये, तिकडे दाखव रे डिश. अरे डिश.
तर चला पुढे बघूया. तर चला पुढे बघूया गाईज.
त्या बिल्डिंग सोडूया का?
घेऊया, चला चला.
ये ना, कोण आहे? अरे तिकडे कोण चाललं? रुपेश.
इथून सोडा फक्त आणि जावा खाली.
सोडायचं पकडू दे ना रशी, मग जाऊ खाली आपण.
तर मित्रांनो नमस्कार, जय भीम सगळ्यांना, मानाचा जय भीम.
तर काय हे बघा छोटे पोरं.
हे आता आता मित्रांनो बघू शकता आपण.
डिश व्हायला बघ रे बाबा, डिश व्हायला बघ.
खाली कुणाला तर जायला बोल ना.
हा पकडली रशी, पकडून ठेवा.
ए, आणि ते. खाली ये, चल लक्ष.
एक नंबर.
लागले, लागले.
सोडा सोडा, एक नंबर.
खाली आरामात.
रशी पकड, रशी पकड.
आरामात. इथं पाहिजे
चालू आहे. बाकीच्यांचं सगळे इथे गेले.
हो काका. तर काय
चल खाली, चल, चल खाली.
तर काय
खाली
तर काय बघा रिक्षा- रस्सी बघा किती झाड आहे.
तुम्ही बघू शकता आमच्या हाताच्या बोटात आहे.
इथं आपले कावळे साहेब बोलतात.
जय भीम.
जय भीम.
हे, चला.
काय पण असू द्या, फक्त बोलायचं जय भीम.
साप आहे तो.
हे गाईस, चला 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 आपण बघूया. तर गाईज, काकांना सबस्क्राईब, शेअर, लाईक करा.
ही आहे रशी.
तर गाईज, माझा गळा बसलाय म्हणून मी काय नाही बोलू शकत, तर तुम्ही जरा समजून घ्या.
अरे मग
अरे मोठी सोड पहिली. अरे इथे
अरे हिचा काय संबंध आहे? अरे नाही, हिचा ही मोठी गाडी.
कोण वाजवतं रे गांग गांग गांग?
तर मित्रांनो, हे थोडंसंच राहिलं, मग आम्ही खालती जाणार आहे. मित्रांनो, सगळ्यात मेन गोष्ट आम्हाला ह्याची भीती वाटते, खूप अंधार आहे आणि आमचा मित्र गौरव दिसेल की नाही सांग सांगू शकत नाही. हा.
फक्त त्याचं ते इकडचं आहे ना, व्हाईट वाले ना, म्हणून दिसेल.
हा, ते दिसेल, नाहीतर दात तर दिसते, नाहीतर दात त्याचे पिवळे आहेत.
दिसेल का? दिसते का?
ए चलो काय.
चला.
आम्हाला चॉकलेट आणलं की नाही?
तो
अरे बॅनर ठोकल्याच्या नंतर
गाईज, बर्थडे बॉय.
का?
This is innocent boy.
Innocent boy, innocent boy बोलायला तुला.
डिप्रेशन मध्ये गेला गाईज, डिप्रेशन.
सक्सेसफुली आम्ही खाली आणलाय असतो. तुम्ही इकडे बघू शकता.
माप घेऊन तरी बेचाऱ्याची गिरीट कुठे आहे ते?
ए, रुपेश घ्या ना.
हा, काय घेऊ तुम्ही? अ, इकडे इकडे फोकस.
जेवढं पाहिजे तेवढं घे तुला.
आयु जोगदंडे साहेब.
सगळे कामं करून झाली आमची आज. ठीक आहे, रुपेश काहीच करत नाही आज.
आज आराम करणार आहे मी.
तरी करताय बंधू तुम्ही?
आज जास्त काम नाही आपल्याला, आपल्याकडून सर्व कामं झालेली आहेत. फक्त आपल्याला बॅनर लावायचे आणि कमानी उभी करायची. कमानीला भरपूर काम आहे, तेव्हा आपण ऍक्टिव्ह होऊ परत.
झोपेची.
परत आधीसारखं ऍक्टिव्ह होऊ आपण कमानीच्या टायमात. ओके.
छोट्या खेळ तुझ्या इथून इकडे खेळ असा इकडून हा.
हा.
इकडे इकडे बस.
अजून घे, अजून घे. आवाज आहे.
बस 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 भाई, परफेक्ट.
अजून थोडी.
तिकडलं तर पूर्ण गेलंय.
पहिला फिरव, पहिला फिरव. तुझा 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 तुझा.
काका.
आता बघ इथे बॅनर, हा दीक्षाभूमीचा स्तूप आहे. रात्री लावणी लोकांनी हा उभा केला, पण आता झालंय असं की हवेनं पूर्ण तो खाली येतोय.
आज खूप मेहनत करतात वरती चढून. सकाळ सकाळी फोन करून उठवलंय मला पण आणि सगळ्यांनी खाली बोलवले त्यांनी. ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट तयारी झालेली आहे सगळी आता.